हजार पटीने मी स्पष्ट आहे की ज्याला म्हणजे एखाद्याचा आत्मसन्मान टिकवणं हे परिस्थितीनुसार किंवा प्रत्येकाच्या सोयीनुसार गर्व अभिमान वाटू शकण्याची शक्यता नाकारता येत नसते. एवढं तरी वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापर्यंत मी शिकलेलो आहे. थ्री इडियट्समध्ये ज्यावेळेस सगळा घटनाक्रम झाल्यानंतर ते इंटरव्ह्यूवर त्या व्यक्तीला विचारतात की बाबा तुझा हा ताठरपणा, ॲटिट्यूड सोडून किंवा हे बाकीचे उपद्व्याप सोडून जर तू आमची नोकरी जॉईन करणार असशील तर आम्ही तुला नोकरीवरती ठेवण्यास तयार आहोत. तर त्यावेळेस तो काय म्हणतो ते सगळ्यांनी आठवून पहा की बाबा हा सगळा अट्टहास फक्त नाही का कोणाचा गर्व, कोणाचा अभिमान वेळकाळ परिस्थितीनुसार टिकवण्यासाठी नाही आहे. तर परत एकदा सांगतो, आपला जो राजा होऊन गेला त्याची जी शिकवण आहे तर ती आचरणातून तळागाळातल्या जनसामान्यांना न्याय मिळवून देण्यात हा जर का हाडामासाचा देह झिजला तरी ऊ का चू सुद्धा करायचं नाही, असं त्यांचं जे छत्रपतींना जर शिवाजी महाराजांना जर वाघ समजलं जात असेल तर त्या वाघाचा छावा म्हणून आपण पाहिलेलं आहे की अगदी काळ कोठडीमध्ये नरक यातना सोसून देखील ज्यांनी आपल्या पूर्ण दृढनिश्चयावरती धर्मावरती जे ठाम होते असे धर्मवीर संभाजी महाराज आपले प्रेरणास्थान असायला हवेत. लक्षात आलं का? आणि ह्या कालखंडानंतर कसं होतं की परकीयांचं आक्रमण, आता हे समजा सगळं ठीक आहे, साम्राज्यवादाचं बीजच आहे त्याच्यात. आज देखील परकीय आहेत, ते कोणाच्या नावाने कोणाच्या रूपात कशात आहेत तर ते मी वेळोवेळी सांगत असतो, ते घेतो. पहिल्यांदा आता राज्यघटनेवर येऊ. त्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं की ह्या पृथ्वीवरती एक सामान्यातला असामान्य व्यक्ती जन्माला आला आणि ज्याने आज तळागाळात जाऊन अगदी म्हणजे कोणी विचार देखील करू शकत नाही. मला एवढे लोक भेटतात, प्रत्येकाचे नोटेशन्स असतात, वाचन असतं. माझं वाचन नसतं, काही नसतं, चुकून अवचुकून कोणाबद्दल काय ऐकलं नाही ऐकलं बस. पण माझं एक आहे की माझं एक ठाम मत आहे, ते आहे ह्या निसर्गाबद्दल, ह्याच्या मूळ मालकांबद्दल, भूमिपुत्रांबद्दल, आदिवासींबद्दल आणि अशा शिक्षित अशिक्षित ह्या संकल्पना नंतरच्या आहेत. तर अशा ह्या नाही का निसर्गाने निर्माण केलेल्या त्या जी जीवांबद्दल की ज्यांच्या प्रती आपली एक बांधिलकी आहे. तर काय, तर बाबा तहान आणि भूक ह्या सगळ्यांच्या प्राथमिक गरजा आहेत. कोण किती खाऊन किती बाहेर टाकतो हे आपल्याला महत्त्वाचं नाही आहे. आपली मेन बांधिलकी दोन टायमाच्या फक्त हातातोंडाच्या गाठीशी किंवा नाही का ज्यावेळेस काळीज कासावीस होतं तर त्यावेळेस फक्त त्या काही थेंबांची की जी त्या घटकांची तृष्णा म्हणजे तहान बुजवू शकेल. लक्षात आलं का? कारण का फार मोठं फार छोटं असं काही नसतं ह्या जगात. संवेदना जी कवितेतून वाजपेयीजींनी जपली तर तेवढी संवेदना एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याला कलाटणी देण्यापुरती आणि त्या माणसाचा माणूस म्हणून प्रवास घडवण्यासाठी पुरेशी असते. दादा इतका विचार करू नका, डोके दुखेल, डाके झालंय. अरे भैया, डोकं बिकं काय विषय नाही रे बावड्या. मी फार सर्वसामान्य घरातला आहे रे. आज देखील माझं सारवणाच्या भीती आहेत, म्हणजे त्या पोतीला दिल्या जातात किंवा सारवणाचं घर आहे, खांडाचं घर आहे, ज्याच्यातून अजूनही माती पडते. आलं लक्षात? फार सर्वसामान्य आहे रे आम्ही. लक्षात आलं का? आमची या कधी गावी लोकांना विचारा काय परिस्थिती होती आमची ज्यावेळेस आमच्या.